रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यातील आंबडवे हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मूळ गाव. आपल्या या गावातल्या घरात सुट्टीच्या दिवसात बाबासाहेब त्यांच्या वडिलांबरोबर राहायला येत असत. त्या घराच्या चौथऱ्यावरच आता आपल्याला हे स्मारक बघायला मिळतं. ज्यांना आपण घटनेचे शिल्पकार म्हणतो त्यांच्या गावात चौथीच्या पुढे शिक्षणाची सोय उपलब्ध नव्हती आणि म्हणूनच सात जून एकोणीसशे नव्याण्णव रोजी पाचवी ते दहावीच्या शिक्षणाची सोय करणारं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यामंदिर इथे सुरू झालं. कर्मवीर दादा इदाते यांचा या विद्यामंदिराच्या कार्यात सिंहाचा वाटा आहे.
इथे बाबासाहेबांचं वडिलांचं सुभेदार रामजी मालोजी आंबेडकर यांचं घर होतं. त्या आता जो चौतरा आहे त्या घराचा चौतरा आणि बा आतमध्ये बाबासाहेबांचा अस्थि कलश आहे. हा चौतऱ्यावर घर होतं, ते छोटंसं होतं, त्याची साईज अकरा बाय पंधरा, लाकडाचे वासे, गवताचे छप्पर, मातीच्या भिंती अशा अवस्थेत ते होतं. त्या घराचं स्मारकात रूपांतर बावीस एप्रिल दोन एकोणीसशे एकोणऐंशीला झालं. समाज कल्याण मंत्री अर्जुनराव कोसरे, विधान परिषद सभापती राजू गवई अशी मंडळी होती. बाळासाहेब म्हणजे प्रकाश आंबेडकर असे होते. तर हे असं बाबासाहेबांचं इथं अशा तऱ्हेने वास्तव्य होतं. आणि बाबासाहेब विद्यार्थी दशेत असताना पाचवी ते नववीपर्यंत या घरामध्ये सुभेदार घेऊन यायचे. तो येण्याचा मार्ग असा की बोटीचा धक्का, म्हणजे बोटीने ते दाभोळ बंदरला यायचे, तिथून ते बैलगाडीने कॅम्प दापोलीला यायचे. आणि कॅम्प दापोलीला एक छोटंसं त्यांचं घर आहे, लष्कराने जागा दिलेली ते काळकाच्या कोंडावर, ते छोटंसं घर आहे. तिथं राहिल्याच्या नंतर चला आता आपल्या गावी जाऊया. सुभेदार बाबासाहेबांना पाचवीच्या नववीपर्यंत इथे घेऊन यायचे मुलांसहित. उन्हाळी दोन महिन्याची सुट्टी असल्यावर मुलांना घेऊन यायचे. ते फक्त इथं गाडी घोडा काही नव्हतं, पायी प्रवास असायचा. दापोली आंबडवे हे एकसष्ट किलोमीटर अंतर मुलांना घेऊन एक दिवसात चालत येऊ शकत नाही. एक ठिकाणी कुठंतरी पालवणीच्या दरम्यान वस्ती व्हायची आणि मग या घरामध्ये बाबासाहेबांचं वास्तव्य असायचं.
मुंबई विद्यापीठाचं मॉडेल कॉलेज हे या गावाचं आणखीन एक वैशिष्ट्य. भारताचे महामहिम राष्ट्रपती तसंच महाराष्ट्राचे माननीय राज्यपाल यांनी आंबडवे गावाला नुकतीच भेट दिली आणि इथे ग्रंथालय उभारणीसाठी तीस लाखांचा निधीही घोषित करण्यात आला आहे. आजही या गावात पर्यटक या स्मारकाला भेट देण्यासाठी येतात तेव्हा त्यांचा इथे येण्याचा प्रवास सुलभ व्हावा यासाठी लवकरात लवकर शासकीय पातळीवरून प्रयत्न व्हावेत अशी मागणी इथून केली जात आहे.